कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर शंख वाजले आहेत. एका बाजूला कौरवांची सेना आणि दुसऱ्या बाजूला पांडवांची सेना. दोन्ही बाजूंनी महारथी योद्धे उभे आहेत. पृथ्वी थरथरते आहे. पण या रणांगणात सुरुवातीलाच घडतो एक प्रसंग, जो मानवी जीवनाचा आरसा आहे. अर्जुन श्रीकृष्णाला सांगतात, माझा रथ सेनाच्या मधोमध उभा करा, मला बघायचं आहे कोण कोण माझ्या विरोधात उभे आहे. कृष्ण रथ मधोमध नेतात आणि अर्जुनाच्या डोळ्यासमोर उभं राहतं एक भीषण सत्य. समोर फक्त शत्रू नाहीत, तर स्वतःचे भाऊ, आपले गुरु, आजोबा, मित्र, नातेवाईक उभे आहेत. अर्जुनाचं मन दाटून येतं, हातातून धनुष्य निसटतो, तो थरथरतो, डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतो, हे कृष्णा, मला हे युद्ध नको आहे. ज्यांच्यासाठी मी राज्य, वैभव, सुख इच्छित होतो, तेच जर नसतील तर या सर्वाचा उपयोग काय? आपल्या लोकांचा वध करून मला कोणता आनंद मिळणार? अर्जुन ठाम सांगतो, मी युद्ध करणार नाही. इथेच खरी गीताची सुरुवात होते. हे फक्त युद्धभूमीचं वर्णन नाही, तर आपल्या आयुष्याचं चित्रण आहे. आपल्याही आयुष्यात अशीच वेळ वारंवार येते. कर्तव्य एका बाजूला, भावना दुसऱ्या बाजूला, जबाबदारी एका बाजूला, आपली माणुसकी दुसऱ्या बाजूला. आपल्यालाही कधी कधी असं वाटतं, सोडून देणं म्हणजे दया आहे. पण खरी शंका असते, हीच खरंच दया आहे का, की फक्त पळ काढणं? अर्जुन फक्त योद्धा नाही, तो प्रत्येक माणसाचा प्रतिनिधी आहे. त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू म्हणजेच मानवाच्या मनातला गोंधळ आहे. या अध्यायात कृष्ण अजून काही शिकवत नाहीत. पहिल्या अध्यायाचा उद्देश हाच आहे, मानवाची कमजोरी दाखवणं. कारण जोपर्यंत माणूस स्वतःच्या मर्यादा स्वीकारत नाही, तोपर्यंत त्याला खरी दिशा मिळत नाही. म्हणूनच या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषादयोग, कारण इथे सुरुवात आहे एका योद्ध्याच्या विषादातून. पण हीच विषण्णता पुढे ज्ञानाचं दार उघडते. गीतेचा पहिला अध्याय आपल्याला एकच सांगतो, कमजोरी ही पराभवाची खूण नाही, तर ती खरी सुरुवात आहे. अर्जुन म्हणतो, मला काहीच कळत नाही. आणि तेव्हाच कृष्ण बोलायला सुरुवात करतात. आपल्याही आयुष्यात जेव्हा आपण म्हणतो मला माहिती नाही काय करावं, तेव्हाच खरा गुरु, खरा मार्ग आपल्याला सापडतो.